ओके.
ऐका, आपलं नाव आहे गजानन दिगंबर वानखेडे, राहणार धानोरा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड. आपल्याला यावर्षी लग्न करायचं आहे. गुणवंत नवरदेव म्हणून बारावी शिकलेला आहे, शेती व्यवसाय आहे, नोकरी लागणार नाही म्हणून शेती जोडधंदा आपण शिकलेला आहे. गुणवंत नवरदेव, जातीची मर्यादा नाही, मुलगी कोणतीही चालेल, हुंड्याची अपेक्षा नाही, घरी खूप पैसा आहे. आणि कसं आपलं लग्न गेल्या वर्षी ठरलं होतं, पण काही कारणामुळं मोडलं. यावर्षी तरी जरा आता चांगलं राहून जरा लग्न करण्याची अपेक्षा ठेवलेली आहे. आपलं पाणीसुद्धा पाहतो आपण, शेतीचं पाणी पाणी अजून बोटरा फिट करणं, कोणते ऊसाची लावगण बिवगण बेणे गिणे वाटणं, असा जोडधंदा आपला आहे. पण तुम्ही आता सगळीकडे व्हॉट्सअपवर पाठवून दिलं तर आपले लग्न होईल असं मला वाटायलं. खूप पाच सहा वर्ष झालं झालं मागं एक लग्न, पण ते मोडलं, तिला दुसरीकडे दिलं वाटतं. पण आता कसं आहे, आता पाच सहा वर्ष झालं, आता दम खाल्ला आपण, या वर्षी काय दम खाणार नाही.